प्राथमिक कृषी पतसंस्था म्हणजेच पॅक्स या संस्थांना केवळ कृषीपुरतं मर्यादित ठेवलं जाणार नाही. जनऔषधी केंद्रे, गॅस वितरण, पेट्रोल पंप, रेल्वे तिकीट सेवा, टॅक्सी सेवा अशा बावीस नव्या सेवा क्षेत्रांशी जोडण्यात येत आहे. विशेष म्हणजे नॅशनल टॅक्सी या आगामी सहकारी उपक्रमात टॅक्सी चालक हेच वाहनाचे मालक असतील आणि नफा थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. सहकाराच्या माध्यमातून महिला आणि तरुणांसाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण करून देणार असल्याची घोषणा केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी मुंबईत झालेल्या राष्ट्रीय सहकार परिषदेत केली. जाणून घेऊया याबद्दल माहिती. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. संयुक्त राष्ट्र संघ म्हणजे युनोनं यंदाचं दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानिमित्त केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत शुक्रवारी मुंबईत सहकारातून समृद्धी या विषयावर राष्ट्रीय परिषद पार पडली. सहकाराच्या माध्यमातून कृषी कर्जाची रचनात्मक चौकट अधिक मजबूत करणे, ग्रामीण परिवर्तनाला समृद्धीची दिशा देण्यासाठी देशात दोन लाख नवीन प्राथमिक कृषी पतसंस्था स्थापन करण्याचा निर्णय अमित शहा यांनी यावेळी घेतलाय. नाफेडकडून मुंबईत आयोजित केलेल्या या राष्ट्रीय सहकार परिषदेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सहकार राज्यमंत्री पंकज भोईर, नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई आहिर, महाव्यवस्थापक अमित गोयल, व्यवस्थापकीय संचालक दीपक अग्रवाल उपस्थित होते. प्राथमिक कृषी पतपुरवठा सेवा सहकारी संस्था हा सहकार चळवळीचा पाया आहे. ग्रामीण आणि शेती अर्थव्यवस्था मजबूत करायची असेल तर या संस्थांचे सक्षमीकरण करणं आवश्यक आहे. ही गोष्ट ओळखून सरकारनं ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतल्याचं शहा यांनी सांगितलंय. अमित शहा काय म्हणाले ते पाहूयात. संपूर्ण जगासाठी सहकार ही आर्थिक व्यवस्थेची संकल्पना म्हणून पाहिलं जातं. भारतासाठी सहकार पारंपरिक जीवनशैलीत रुजलेले तत्वज्ञान आहे. एकत्र येणे, विचार करणे, काम करणे, समान ध्येयाकडे पुढे जाणे, आनंदात आणि दुःखात एकमेकांच्या पाठीशी उभं राहणं हा भारतीय जीवनशैलीच्या तत्वज्ञानाचा आत्मा आहे. म्हणूनच स्वतंत्र सहकार मंत्रालय स्थापन करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलाय. कृषी उत्पादनाच्या खरेदी प्रक्रियेतले मध्यस्थ दूर करणार, नाफेड लवकरच शेतकऱ्यांकडून खरेदी करायला सुरुवात करणार. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य भाव मिळेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते पाहूयात. महाराष्ट्राला एकशे वीस वर्षाची सहकाराची परंपरा लाभलेली आहे. सहकारातून समृद्धीकडे राज्याची वाटचाल सुरू आहे. राज्यात पॅक्स आणि एफ पी ओच्या माध्यमातून विविध योजना यशस्वीपणे राबवल्या जात आहेत. या योजनांमुळे ग्रामीण भागात रोजगार निर्मिती आणि शेतकऱ्यांना बाजारपेठ साखळी उपलब्ध होत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.